गणरायाचे दिवस आहे, धार्मिक उत्सवाचे दिवस आहे. गणरायांचं आगमन मागे या ठिकाणी या खड्डेमय रस्त्यांमध्ये झाले. आमदार संजय सावकारे, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. विसर्जनही तुम्ही आमदार संजय सावकारच्या खड्डेमय रस्त्यामध्ये करणार आहात? आमदार खड्डे, या खड्डे प्रकरणी आमदार संजय सावकारे तुम्ही नापास झालेले आहात. भुसावळला, वरणगावला, कंडारीला, पूर्ण तालुक्याला पाणी मिळत नाही आणि नफरतची राजनीती सुरू आहे. आम्ही सर्व धार्मिक कट्टर आहोत, सगळे आपापला धर्म मानतात, परंतु हमको नफरत नहीं, हमको रस्ते चाहिए. हमें नफरत नहीं, हमें पानी चाहिए. हमें नफरत नहीं, भुसावल शहर स्वच्छ सुंदर चाहिए. हमें नफरत नहीं, हमें आरोग्य चाहिए और हमें नफरत नहीं, भुसावल शहर का सर्वांगीण विकास चाहिए. और आप नफरत बांटते घूम रहे हो आमदार संजय सावकारे. संपूर्ण भुसावळ आणि जळगाव जिल्हा आणि महाराष्ट्राला की ऑल इंडिया संविधान आर्मी नगरसेविका सौ पुष्पा जगन सोनवणे, माजी पंचायत समिती सदस्य वरणगाव आणि नगरसेविका भुसावळ आणि 10 संघटनांच्या वतीने की भुसावळ शहरामध्ये खड्डेमय वातावरण असल्यामुळे या भुसावळ शहरामध्ये आम्ही एक खड्ड्यांची प्रेत यात्रा काढलेली आहे, प्रेत यात्रा. आणि या प्रेत यात्रेमध्ये हजारो लोक भुसावळकर सामील झालेले आहेत. जोपर्यंत हे खड्डे पूर्णपणे बुजत नाही, 5 दिवस तुमच्याकडे आमदार संजय सावकारे, 5 दिवसामध्ये जर तुम्ही गणरायाचा आणि गणेश भक्तांचा अपमान थांबवला नाही तर मागे गणपती डोक्यावर घेऊन या खड्ड्यांचं पूजन आम्ही केलेलं आहे. पुन्हा या ठिकाणी जी आमची रेल रोको आंदोलन आम्ही मंत्रालयावरती नेऊ, रेल रोको करू, मोर्चा करू, परंतु हा रस्त्याचा आक्रोश आम्ही मांडत राहू. जय भुसावळ, जय तापी मैया.